नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आजचा ब्लॉग चालू केला आहे मी सकाळी सकाळी, कारण की आज सकाळी सकाळी म्हटलं काय करावं काय करावं, तर आर्यन दादासाठी केले होते पॅटीस, ह्याचे आपले बटाट्याचे पॅटीस केले होते. आणि आता म्हटलं स्वयंपाकाला काय करावं हा विषय होता, त्यामुळे म्हटलं चला आता आपण करूया आज वांग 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 भरून. ओके, मग भरून वांग आता मी करणार आहे. तर म्हटलं चला आता गप्पा मारत आपलं जर स्वयंपाक होत असेल, कारण की आज तर एकटीच होते घरात, कंटाळा आला होता. जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला दाखवते. हे बघा आपलं डेकोरेशनचं काम पण कसं चालू आहे तिकडे. आणि मला हे परत स्वयंपाक करून डेकोरेशनचं काम करायचं आहे, त्यामुळे तेही बघायचं आहे. म्हणून म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी बोलून घेऊ आणि त्याचप्रमाणे माझा स्वयंपाक पण होईल. तर दाखवते चला तुम्हाला. वाटण करते, याच्यामध्ये मी टाकलेलं आहे कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची आणि आलं लसूण आणि टाकले कोथिंबीर आणि दाणे अख्खे आपल्याला त्यात टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपण मसाले पण टाकणार आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवते. आपण मसाले काढलेले आहेत त्याच्यासाठी हे लाल तिखट आहे, कांदा मसाला आहे, हे धनिया पावडर आहे, हे हळद आहे, हा गरम मसाला आहे आणि हे मीठ आहे. आता हे मसाले आपण यात घालून टाकू. यात आपण हे मसाले जे आहेत सगळे मिक्स करणार आहोत. आता हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं वाटण झालेलं आहे. हे आता आपलं वाटण असं रेडी आहे. आता हे वाटण आपल्याला भरायचं आहे याच्यात. वांगी धुवून घ्यायची आहेत स्वच्छ पहिल्यांदा. आता वांग्याची आपण देठं काढून घेऊ आणि याला एका चार असे मध्ये खाप करू. असे वांग्यांचे काप केलेले. आता त्यात आपण हा मसाला भरणार आहोत. हा मसाला व्यवस्थित असा चारी बाजूने भरून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा असा मसाला हा भरला गेला पाहिजे. कुणीही आरामात करू शकतात असे हे वांगी आहेत. पटकन होईल अशी भाजी, अशी रेसिपी. घरात पाहुणे येणार आहेत आणि आता काय करावं काय सुचतच नाहीये, तर पटकन ही रेसिपी होऊन जाईल तुमची. एकच मसाला करायचा याला तुम्हाला आणि पटकन फोडणी घालायची आहे. अशा प्रकारे आपले वांगी पूर्ण व्यवस्थित कापून आणि भरून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, वांग्यांना फोडणी करणार आहोत. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ते गरम होऊन द्यायचं आहे. आता दुसरीकडे आपल्याला मसाल्याची फोडणी करायची करायची आहे. मसाल्याला पण आपल्याला काहीच घालायचं नाहीये.
एका साईडला वांगी तळून घ्यायची आणि एका साईडला मसाल्याची फोडणी करायची. जेव्हा आपण वांगी तळतो ना तर त्याची टेस्ट खूप छान येते, खूप म्हणजे अशी टेस्टी लागते. कारण डायरेक्ट फोडणी घातली की मग ती शिजते, पण त्याला एवढी टेस्ट येत नाही जेवढी आपण तळून घेतो. त्यामुळे आता हे तळणीचं तेल तापलेलं आहे, तर आपण पहिले तर वांगी तळून घेऊ. हे बघा, ही भरलेली वांगी अशी एक एक करून सगळी तेलात तळायची. थोडंसंच तेल टाकलंय मी त्यात. अशा प्रकारे मस्त वांगी तळून घ्यायची. एकदम थोडंसं तेल टाकायचं आणि वांगी शिजेपर्यंत, म्हणजे थोडीशी शिजली पाहिजे वांगी. आपण फोडणीला फोडणीला तेल टाकलेलं आहे. आता फोडणीसाठी काय करायचं, तव पहिल्यांदा थोडंसं तेल तापून द्या. आपण फोडणीला टाकणार आहोत मोहरी, थोड्याशी मोहरी टाकायचे आपल्याला, जिरे, फ्रेश असा कढीपत्ता आणलाय मी झाडाचा तोडून, बघा फ्रेश एकदम, वास पण खूप छान येतोय. जिरे मोहरी तडतडले की आपण टाकतो आपली कढीपत्ता. आणि आता टाकायचा हा बनवलेला मसाला. मसाला पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित वाटून घ्यायचा, म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचा आणि जास्त असा जाडसर पण नाही ठेवायचा आहे. ओके, जरा असं मीडियम मीडियम ठेवायचं. अशी वांगी फ्राय झाली पाहिजे मस्त. त्याचा कलर बघा किती सुंदर आलाय, असा गोल्डन कलर आलेला आहे. अशी वांगी फ्राय करून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. हा बघा मसाला पण मस्त परततीये मी बारीक गॅस करून, कारण जर गॅस आपण मोठा ठेवला तर मग जर आपण गॅस मोठा ठेवला तर मसाला व्यवस्थित परतला जात नाही. त्यामुळे मी बारीक गॅस करून मसाला मस्त असा परतून घेते. तो पण असा कलर चेंज होतो बघा मसाल्याचा, परतता परतता मसाल्याचा कलर चेंज होतो. पद्धतीने आपली वांग्याची भरून वांग्याची भाजी तयार आहे. जरूर कमेंट करून सांगा की माझी वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली. आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.